समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री काशिलिंग बिरदेव यांच्या भक्ती मार्गात राहा, सुखी जीवनाचा उत्कर्ष होईल. श्री सिद्ध सोनूदेव. श्री सिद्ध सोनूदेव मठ, तानंग, तालुका मिरज येथे श्री सिद्ध सोनूदेव यांचा दरबार सोहळा संपन्न झाला. यावेळी ते भक्तांना प्रबोधन करत होते. सुरुवातीला मिरजचे नगरसेवक विठ्ठल खोत, माजी महापौर सौ संगीता खोत यांच्या हस्ते काशिलिंग बिरदेव व सोनूदेव यांची आरती करण्यात आली. तसेच काही भक्ताने आपल्याला सोनूदेव यांच्याबद्दल आलेला स्वानुभव सांगितला. यावेळी भक्तजन व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तानंग गाव मिरज तालुक्याला, या या तानंग गावाला वारुळाच्या हो मकनाला सोनू सिद्धाचा मठ स्थापन झाला. नवस करतीत नवल्या गारुड्याला, देव राहतो या बघा भक्त पाटीला, देवा केला धावतो या. तानंग मठ हाय वारुळ मकनाला, देव काशिलिंग बिरेश्वर सर्परूपाला, वारंवार दर्शन देतोय भगताला, देव माझा भगतीचा भुकेला, काशीलिंगाच वरदान मला, नवल्या गारुड्याचा मी चेला, विठ्ठल बिरदेवाच वरदान मला, काशीलिंगाचा मी चेला. आज मंगळवार दिवसाला दरबार भरला, भक्त भाविक जमा गोळा झाला. एक सांगतो मी तुम्हाला, साखर घाला बिरलिंगेश्वराला, तो पावेल तुमच्या इच्छेला.